नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 एप्रिल सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, कोणत्या भागामध्ये गारपिटीची शक्यता दिसते, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करा. सर्वप्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी सोलापूर, धाराशिवच्या भागांमध्ये, कोल्हापूर, सांगलीच्या भागांमध्ये, बेळगावच्या भागामध्ये, अमरावतीचा काही भाग या ठिकाणी पावसाच्या नोंदी झाल्यात. या व्यतिरिक्त ही राज्यात बऱ्याच ठिकाणी हलक्या पाऊस सरी, काही ठिकाणी हलके थेंब पाहायला मिळालेले आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल नक्की कमेंट करून कळवा. आणि सध्या जर आपण पाहिलं काल दिवसाचं तापमान, राज्यात सर्वाधिक तापमान ब्रह्मपुरी येथे 42.2 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं, चंद्रपूर 42 अंश सेल्सिअस आणि राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा म्हणजे विदर्भात 40 अंश सेल्सिअसहून तापमान जास्त आहे, मराठवाडा विभागामध्ये सुद्धा 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमान पोहोचलं. आणि आता मात्र ढगाळ हवामान झालेलं आहे कालपासून, काल सायंकाळपासून. त्यामुळे तापमानात राज्यात जी काय आहे ती घट पाहायला मिळत आहे, तापमान हे आता घसरणार आहे. बाकी सध्याची स्थिती पाहिली तर कमी पट्टा दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून अशा प्रकारे दक्षिणेकडे विस्तारलेला आहे, दुसरा कमी पट्टा विदर्भाकडे विस्तारलेला आहे, पश्चिमी आवर्ताची ट्रपही आता हळूहळू या ठिकाणी येत आहे आणि राज्यात ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढगसुद्धा दिसत आहेत, पण काही ठिकाणी सकाळपासून ढगाळ वातावरण असल्यामुळं दुपारनंतर विशेष काही ढगांची निर्मिती झाली नाही. आणि हे असे भाग होते की उत्तर महाराष्ट्र ढगाळलेलं वातावरण होतं, त्यामुळे या ठिकाणी गडगाटी पावसाचे ढग नाहीत, मात्र हलके थेंब देणारे ढग काही ठिकाणी पाहायला मिळतात. इकडे पालघर, ठाणे असेल, रायगडचा भाग आहे, मुंबईच्या आसपास आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, धुळे आहे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे उत्तरेतील भाग, बुलढाणा, जालना, अकोला, अमरावती या ठिकाणी अशा प्रकारे ढगाळलेलं वातावरण आहे. या ढगांमधून क्वचित काही ठिकाणी हलके थेंब होण्याची शक्यता आहे किंवा एकदम हलक्या सरी होण्याची अंदाज आहे, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तसेच नवीन ढग निर्मिती इकडे दक्षिणेकडे झाली दुपारनंतर, कारण या ठिकाणी कडक ऊन होतं, त्यामुळे कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग हे विकसित झालेले पाहायला मिळत आहेत. आणि जर आता तेच हे ढग उत्तर पश्चिमेकडे सरकत आता रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा पोहोचत आहेत. एकूणच यावरून आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर शाहूवाडी, राधानगरी याच्या आसपास, करवीर, पन्हाळ्याच्या आसपास गडगडाट पाऊस होईल. शिराळा, वाळव्याकडे गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. नंतर कोरेगाव, वाईच्या आसपास, साताऱ्याच्या आसपास गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. हे काय तालुके सांगतोय, या व्यतिरिक्तही या जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज नाकारता येत नाही, पण जे काही तालुके सांगण्यात येत आहेत या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता आहे म्हणून त्यांचे नाव घेतले जात आहे.
तसंच इकडे वैभववाडीच्या आसपास, कणकवलीच्या आसपास पावसाचा अंदाज जास्त आहे. राजापूरचा पूर्वेकडील भाग, लांजाचा पूर्वेकडील भाग, संगमेश्वरच्या पूर्वेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज हा आज रात्रीसाठी दिसत आहे. तसेच नवीन ढगनिर्मिती इकडे लातूरच्या आसपास, बीडच्या आसपास, धाराशिवच्या उत्तर भागांमध्ये होते. एकूणच याचा विचार करायला गेलो तर आज रात्री बीड, लातूर, परभणी, नांदेड, धाराशिवच्या एक दुसऱ्या भागांमध्ये, तसंच इकडे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इकडे सुद्धा नवीन गडचिरोली म्हणण्यापेक्षा चंद्रपूरच्या आसपास मॉडेलनुसार दाखवते की बरेचसे मॉडेल दाखवतात की या ठिकाणी रात्री उशिरा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. तर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे थोडेसे भाग, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीचा भाग आहे, जळगाव, नाशिकचा भाग आहे. या ठिकाणी ढगाळ हवामानासह हलके थेंब, इकडे नागपूर, वर्ध्याच्या आसपास ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलके थेंब होण्याची शक्यता आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या या ठिकाणी दिसत नाहीये. यानंतर उद्याचा अंदाज पाहायला गेलो तर या अंदाजामध्ये उद्याचा थोडासा बदलसुद्धा अपेक्षित आहे. उद्या सकाळी ढगांची स्थिती कशी आहे, जर कडक ऊन पडतंय का, कडक ऊन पडलं तरच दुपारनंतर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होईल. पण सध्या जे मॉडेल दाखवत आहेत त्याबद्दल आत्ता बोलूयात आणि बदल झाला तर उद्या सकाळीसुद्धा तुम्हाला याबाबत माहिती देणारच आहोत. तर जो काय अंदाज आहे उद्यासाठीचा त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग आहे, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस शक्यता अधिक आहे. तसेच या जिल्ह्यांमध्ये गारपीट होण्याचाही अंदाज दिसत आहे. ह्यासोबत गारपिटीचा अजून दुसरा पट्टा असेल कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सिंधुदुर्गचे पूर्वेकडील भाग, रत्नागिरीचे पूर्वेकडील भाग, सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिकमधील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता ही उद्या दिसत आहे. अंदाजात थोडाफार बदल अपेक्षित असू शकतो. उद्या त्याच्यावर जर काय बदल झाला तर सकाळी कळवण्यात येईल, पण सध्या हे चित्र थोडंसं स्पष्ट दिसू लागलेलं आहे. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यांमध्ये क्वचितच कुठेतरी हलक्या पाऊससरी किंवा हलका गडगडाट होण्याची शक्यता जाणवत आहे. मात्र विशेष मोठ्या क्षेत्रावरती सध्या तरी पावसाचा अंदाज हा दिसत नाहीये. बदल झाला तर उद्या कळवण्यात येईलच. तसेच पालघर, ठाण्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा, रायगडच्या पूर्वेकडील भागांमध्ये हलका गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. भंडारा, गोंदिया या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा ढगाळ वातावरण विशेष करून राहण्याचा अंदाज आहे.
बाकी जर हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार उद्या नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये ताशी वाऱ्याचा वेग 50 ते 60 किलोमीटरपर्यंत जाईल आणि त्या वादळासोबत गारपीट होण्याचा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर सोलापूर जिल्ह्यासाठी हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा अंदाज हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. यानंतर 3 तारखेचा अंदाज पाहिला तर 3 तारखेला हवामान विभागाने गडचिरोली जिल्ह्यात ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि गारपीट होईल असा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज दिलेला आहे. या अंदाजामध्ये बदल अपेक्षित आहेत. आपला असा अंदाज असेल की 3 तारखेला राज्याच्या दक्षिणवर्ती भागांकडे पाऊस हा मर्यादित राहील, उत्तरेकडचा पाऊस थोडा कमी होऊ शकतो. बाकी अजून 3 तारखेचा अंदाज पाहिला तर नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.